नमस्कार मित्र, माझं नाव निलेश आणि आपण बघताय प्रतिप्रश्न. आजचा विषय जरा गांभीर्याचा आहे आणि आपण सर्व त्याला त्या विषयाला आजच्या गांभीर्यानेच घेऊया. आज आपण राज्यभर म्हणा किंवा देशभर म्हणा, संपूर्ण देशामध्ये जी विरुद्ध पार्टी आहे, विरुद्ध पक्ष, इंडी गठबंधन, इंडिया अलायन्स, या इंडिया अलायन्समधल्या ज्या काही पार्टीज आहेत सर्व एकूण प्रत्येक पक्षाचा म्हणणं हेच आहे की वोट चोरी होते. राहुल गांधीपासून ते शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, अरविंद केजरीवाल किंवा इतर अन्य पार्टी जे पक्षांचे नेते आहेत, सर्वांचं म्हणणं हेच आहे की वोट चोरी होते. जे स्थानिक मतदाता आहेत, मत देणारे, त्यांचे नावं वगळली जातात आहे आणि हा एक खूप मोठा भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचार सुरू आहे. कदाचित असेलही, ते आपल्याला पाहावंच लागेल. भ्रष्टाचार या गोष्टीमध्ये फेरफार होत असेल किंवा भ्रष्टाचारही होत असेल, ते नक्कीच गांभीर्याने घेण्याची गोष्ट आहे, गरज आहे. परंतु देशामध्ये फक्त महाराष्ट्रात हे जे मत चोरी होत झालेली आहे किंवा असं विरुद्ध पक्षांचे जे म्हणणं आहे की मत चोरी होते, ते फक्त महाराष्ट्रामध्ये झाली आहे का? आता जर भाजपाची सरकार दिल्लीमध्ये नव्याने आली आहे तर दिल्लीमध्ये मतचोरी झाली आहे का? जर हे मतचोरी होत असेल किंवा स्थानिक मतदात्यांना मत जर जे आहे त्यांना वगळले जात असेल तर ही खूप गांभीर्याची गोष्ट आहेच. परंतु जिथे इंडिया अलायन्सची सत्ता आहे, पंजाब असेल, बंगाल असेल, केरळ, तमिळनाडू किंवा इतर अजूनही जिल्हे, तिथेही सारखंच असेल. तिथेही तर स्थानिक मतदात्यांना जे नको हवेत तिथल्या सरकारला, त्यांनाही तिथून वगळले जात असतील. फक्त जिथे भाजपाची सरकार आहे, भाजपाची सत्ता आहे, फक्त हे तिथेच होतं का? तर कदाचित नाही. होत असेल तर सर्वीकडेच होत असतं. हा विषयच गांभीर्याने घेण्यासारखा आहे, खूप गंभीर विषय आहे. परंतु जर काय कुणाच्या एका घरामध्ये 40-40 मतं देणाऱ्यांची नावे येतात जी खोटी आहेत, ही आता फक्त भाजप सरकारच्या काळामध्ये झालेली आहेत का नावं? आपण म्हणतो की काँग्रेसची सत्ता ही जवळपास 70 वर्षापासून होती. आता हे जे 10-12 वर्ष सोडली तर त्यापूर्वीही झालं असेल. कुठून आली ही डुप्लिकेट नावं जी यादींमध्ये आहेत? त्यावेळेला काँग्रेसने मत चोरीचा विषय का नाही काढला? होती ना काँग्रेस सत्तेमध्ये होती एवढी वर्षे, बरेच वर्ष केंद्रामध्ये होती आणि जिल्ह्यांमध्येही होती. परंतु त्यावेळी कुणालाही असं वाटलं नाही की जे भारतामधले जे रहिवासी आहेत ते भारतीयच आहेत का, किंवा एका घरामधून जर 4 व्यक्ती राहतात तर तिथे जर 40-400 लोकांची नावं समोर येतात तर ही खूप गंभीर गोष्ट आहे. पण हे सर्व आता भाजप सरकार आल्यापासूनच होतं आहे का? तर नाही, कदाचित हे काँग्रेसच्या काळापासूनही सुरू असेल. हो, नक्कीच सुरू असणारच, कारण की भाजप हटाव, भाजप हटाव, भाजप हटाव एवढं सुरू आहे. हटवा भाजपला, केंद्रामधूनही हटवा, जिल्हा पातळीवरूनही हटवा, पण याच्या मागचं जे षडयंत्र सुरू आहे वोट चोरीचा किंवा नावं वगळण्याचा, हे जे काम काँग्रेसने काँग्रेसच्या काळापासून आतापर्यंत जर सुरू ठेवलं असतं तर त्यांना ही वेळ आलीच नसती. वोट चोर गद्दी छोड. वृत्तमान पेपर पत्र पेपरमध्ये तो विषय आहे आणि ती बातमी अशी आहे की ते आपल्या देशामध्ये जे बेकायदेशीररित्या राहतात आहे, देशाचे नागरिक नव्हे, इतर देशामधून आलेले जे काही लोक आहेत जे बेकायदेशीररित्या राहतात आहे आपल्या भारतामध्ये, त्यांची धरपकड चालू आहे आणि त्यांना त्यांची धरपकड करून त्यांना त्यांच्या देशामध्ये परत पाठवले जात आहे. परंतु ते लोक आपल्या देशामध्ये आलेच कसे, कुठल्या मार्गाने आले, कसे ते इथे बेकायदेशीररित्या राहतात आहे, बेकायदेशीर मार्गाने आले, बेकायदेशीररित्या राहतात आहे आणि आपणच त्यांच्याबरोबर सोबत राहतोय. तुम्ही म्हणाल सोबत कसं, तर आपल्याला हे ओळखणं खूप कठीण आहे की जो आपल्या घराच्या बाजूला किंवा बाजूच्या रूममध्ये राहणारा व्यक्ती भाड्याने राहतो किंवा स्वतःचा रूम आहे, तो भारतीय नागरिकच आहे किंवा जो भाड्याने राहतो तोही भारतीय नागरिकच आहे, हे नक्कीच आपल्याला माहिती नसतं. भारतभर म्हणा किंवा आपल्या एक फक्त आपल्या मुंबईचा विचार करा तुम्ही, प्रत्येक झोपडपट्टीमध्ये बाहेरून आलेले लोक राहतात.
आणि हे आपल्याला माहितीच नसतो की ते अवैधरित्या राहतात आहे, घुसखोरी करून बाहेरच्या देशातून आलेले आहेत. आपण प्रवास करतो लोकल ट्रेनने, प्रचंड गर्दीने आपण आपापल्या ऑफिसला सकाळच्या वेळेला जातो, संध्याकाळच्या वेळेला घरी जातो. त्यातही यांना ओळखणं खूपच कठीण आहे. कसं ओळखणार आपण की तो व्यक्ती भारतीय नागरिक आहे की नाही आहे, किंवा तो इतर देशांमधून घुसखोरी करून आपल्या देशामध्ये अवैधरित्या राहतो. आणि नक्कीच हे आजची गोष्ट नाही आहे. जर ते काही आलेत इतर देशांमधून, ते आजच आलेत का? नाही. जवळपास मी जर कुठल्या न्यूजमध्ये वाचल्याप्रमाणे 50-50 वर्षापासून आपल्या देशामध्ये ते अवैधरित्या राहतात आहे. त्यांचे स्वतःचे घर आहेत. मुद्दा हा नाही आहे की ते अवैधरित्या 25-50 वर्षापासून राहतात आहे किंवा त्यांनी स्वतःचे घरही बांधले, तिथे स्वतःच्या घरामध्ये राहतात आहे, पूर्ण परिवारासोबत राहतात आहे. मुद्दा हा आहे, ते या देशामध्ये, भारतामध्ये घुसखोरी करून आलेच कसे? प्रत्येक देशाचा एक कायदा असतो, पॉलिसी असते की आपल्याला इतर देशामध्ये जाण्यासाठी पासपोर्ट लागतो आणि आपल्याला जरी पासपोर्ट आपल्या देशाकडून मिळाला वैयक्तिकरित्या, म्हणजे जे काही डॉक्युमेंट सबमिशन करून वगैरे आपण जो पासपोर्ट मिळवतो तो मिळवला, परंतु इतर देशामध्ये जाण्यासाठी आपल्याला त्या विजाची गरज असते आणि जोपर्यंत त्या देशाने विजा नाही दिला तोपर्यंत आपण तिथे जाऊ शकत नाही. आणि तो विजा म्हणजे असतो की त्या व्यक्तीचं आयडेंटिफिकेशन करणं.
की त्याचा बॅकग्राऊंड काय आहे, तो क्रिमिनल आहे का, तो या देशामध्ये येण्यासाठी, आमच्या देशामध्ये येण्यासाठी तो एक काही गैरप्रकार तर नाही करणार, तेव्हा त्या व्यक्तीला विजा दिला जातो. परंतु एवढ्या वर्षापासून आपल्या देशामध्ये, पूर्ण भारतामध्ये बांगलादेशी, पाकिस्तानी, रोहिंग्या राहतात, अवैधरित्या राहतात. ज्यावेळी ते आले तिथे त्यांच्याकडे ना पासपोर्ट होता ना विजा होता, परंतु आज त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, मतदान कार्ड आहे, वोटर ID, driving licence आहे, रेशनिंग कार्डसुद्धा आहे. आणि त्यांनी रेशनिंग कार्ड फक्त आम्ही भारतीय नागरिक आहोत हे दाखवण्यासाठी तर नाही घेतलेले, ते मिळवले नक्कीच. त्यांनी त्या रेशनिंग कार्डचा उपयोगही केला आहे. हम दो हमारे बारा. म्हणजे विचार करा तुम्ही, बाहेरच्या देशातून येऊन घुसखोरी करून अवैधरित्या राहतात आणि त्यांनी भारताचे डॉक्युमेंट्सही मिळवलेत आणि त्याचा लाभही घेतात आहे ते, म्हणजे राशनही घेतात आहे त्याच्यावरती. जास्त व्हिडिओला न लांबवता जो काय मेन विषय आहे त्या विषयाकडे येतो आपण. तो विषय असा आहे, ज्योती उर्फ गुरुमा, गुरुमा ही जी कोण बाई आहे ती भारतामध्ये 30 वर्षापासून राहते.
भारतात राहते 30 वर्षापासून, हा काही विषय नाही आहे. भारतामध्ये कुठल्याही राज्यामध्ये, कुठल्याही जिल्ह्यामध्ये राहू शकतात. जेवढा हा विषय सोपा वाटतो तेवढा नाहीच आहे. ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलत आहोत, ज्योती उर्फ गुरुमा, 30 वर्षापूर्वी ती बांगलादेशवरून अवैधरित्या भारतात आली आणि आता ती मुंबईमध्ये वास्तव्य करते 30 वर्षापासून. मुंबईच्या गोवंडी येथे रफिक नगरमध्ये. आणि आपण जसं बघत आलो आहे की आपली जे एक विचार करण्याची एक मेंटॅलिटी असते ना, आपण खूप हळवे आहोत. थोडंसं काही टेन्शन आलं, काही झालं घरामध्ये की आपण ना श्रद्धेने नव्हे तर अंधश्रद्धेने कुणावरही विश्वास करून आपण चालू लागतो त्या मार्गावरती त्यांच्या. ही अशीच जी आहे ज्योती उर्फ गुरुमा, 30 वर्षापूर्वी अवैधरित्या भारतामध्ये दाखल झाली, मुंबईमध्ये वास्तव्य करायला लागली आणि वास्तव्य करता करता ती गुरुमासुद्धा झाली. आपण बघितलं आहोत का किंवा कुणाला विचारपूस केली आहे का की त्यांनी काय ज्ञान घेतलेलं आहे? कुठलेही तांत्रिक मांत्रिक बाबा जे काय असतील ते आपण विचार न करता त्यांच्याकडे जातो, आपल्या प्रॉब्लेम सांगतो, समस्या सांगतो. ऑलरेडी आपण कुठल्या तरी दुःखामध्ये असतो, प्रॉब्लेममध्ये असतो आणि न विचार करता न कळत आपण कुठल्या तरी बाबाकडे, मांत्रिकाकडे जातो आणि आपण तिथे त्यांना आपल्या सर्व समस्या सांगतो, आपण शेअर करून टाकतो सर्व सर्व काही. म्हणजे त्यांना जी गोष्ट माहिती नसते तेही माहिती असते आपल्याकडून. मग ते त्याप्रमाणे आपल्याकडून पैसे उकडायला सुरू करतात की हा व्यक्ती आपल्याकडे आला आहे आपली समस्या घेऊन, आपला प्रॉब्लेम घेऊन.